नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे.
तुम्ही एक दिवस ठरवा. एक आमचा संगणक कक्ष आहे, त्या ठिकाणी एक त्यांचा ग्रुप बसला होता, त्या ठिकाणी चिठ्ठ्या त्या ठिकाणी पुरवल्या जात होत्या. त्याचा आज या ठिकाणी मला पुरावा भेटतो आहे. त्या ठिकाणी एकूण दोनशे तेरा लोकांनी मतदान केलं. त्या ठिकाणी दोनशे वीस इतक्या पत्रिका त्या ठिकाणी निघाल्या. मी स्वतः लोकांना चिठ्ठ्या पाठवल्या, त्या ठिकाणी पुरवल्या जात होत्या. त्याचा आज या ठिकाणी मला पुरावा भेटतो आहे.
एक तर चिठ्ठी टाकते, नाव नाही लिहित त्या मस्त्यावर जाते ना काय अध्यक्ष बनवून.
विरली बुद्रुक येथील तंटामुक्त समितीची अध्यक्ष निवड प्रक्रिया रद्द करा, बळीराम पवनकर यांचे सरपंच व गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. तालुक्यातील विरली बुद्रुक ग्रामपंचायत अंतर्गत आठ सप्टेंबर रोजी घेण्यात आलेल्या तहकूब ग्रामसभेत विषय सूचीतील चौथ्या क्रमांकाच्या विषयानुसार महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षांच्या निवडणूक प्रक्रियेदरम्यान अनेक विसंगती आढळून आल्याने सदर निवड प्रक्रिया अवैध, वादग्रस्त आणि अन्यायकारक ठरत असल्याचा आशय बाळगून ही अध्यक्षपदाची निवडणूक प्रक्रिया रद्द करून योग्य निर्णय घ्यावा, तसेच यात गडबड करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याची मागणी विरली बुद्रुक येथील बळीराम पवनकर यांनी येथील सरपंच व लाखांदूर गट विकास अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. सदर मागणीचे निवेदन आज नऊ सप्टेंबर रोजी देण्यात आले. प्राप्त निवेदनानुसार आठ सप्टेंबर रोजी तालुक्यातील विरली बुद्रुक येथे तहकूब ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेत विषय सूचीतील इतर विषयांसह अनुक्रमांक चार वरील विषयानुसार महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीच्या अध्यक्षाची निवड करायची होती. याकरिता दोन उमेदवारांची नावे सुचवून मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. मात्र या प्रक्रियेदरम्यान निवडणुकीत दोनशे तेरा नागरिकांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदविला असला तरी मतांची मोजणी केली असता दोनशे वीस मते आढळून आली. अर्थातच एकूण मतदारांपेक्षा मतदान जास्त झाले.
ग्रामपंचायतीच्या संगणक कक्षात त्यांच्या टेबलावरून एकाच उमेदवाराचे नाव लिहिलेल्या अनेक चिठ्ठ्या आढळून आल्या. ग्रामसभेचे अध्यक्ष आणि सचिव या नात्याने निवड प्रक्रिया पारदर्शक आणि न्यायसंमत पद्धतीने राबविणे आवश्यक होते, परंतु या विसंगतीकडे संबंधित पदाधिकाऱ्यांचे लक्ष वेधले असता कोणतीही कारवाई न करता त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे ही निवडणूक प्रक्रिया अवैध, वादग्रस्त आणि अन्यायकारक ठरल्याचे निवेदनात स्पष्ट नमूद आहे. त्यामुळे ही अध्यक्षपदाची निवडणूक प्रक्रिया रद्द करून योग्य निर्णय घ्यावा, तसेच यात गडबड करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा बळीराम पवनकर यांनी ग्रामपंचायत सरपंच, सचिव आणि लाखांदूर पंचायत समितीचे गटविकास अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. विरली बुजुर्ग ग्रामपंचायत कार्यालयात आठ सप्टेंबर रोजी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदासाठी पार पडलेली अटीतटीची आणि चुरशीची निवडणूक, त्यात घोळ झाल्याचा आरोप, त्यावरून निवडणूक प्रक्रियेवर उपस्थित झालेले प्रश्नचिन्ह. मात्र याच निवडणुकीतील उमेदवार बळीराम पवनकर यांनी त्यांना योग्य न्याय न मिळाल्याचा आशय बाळगून ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांसह थेट पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना दाद मागितली आहे. त्यामुळे आता या निवडणूक प्रक्रियेसंदर्भात काय भूमिका घेतली जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र गावातील तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीचा विषय आता थेट तालुक्यात पोहोचल्याने या प्रकरणी वरिष्ठांकडून पारदर्शक पद्धतीने योग्य न्याय मिळेल काय अशा चर्चांना पूर्ण तालुक्यात वाव आला आहे.
आणि आमच्या प्रशासनाकडून झालेली थोडीशी चूक, सुनील भाऊ, एक थोडीशी झालेली चूक चूक म्हणजे अशी की जे आम्ही चिठ्ठीवर मतदान या ठिकाणी घेतलेलं होतं, परंतु याच्या पाठीमागे आमची अथॉरिटी नव्हती. एखादा जर सिक्का असता त्या ठिकाणी मारणारा, तर इकडून ज्या अवैधरित्या गेलेल्या चिठ्ठ्या आणि त्या चिठ्ठ्यात तफावत आम्हाला त्याचीच भेटली असती की त्या ठिकाणी एकूण दोनशे तेरा लोकांनी मतदान केलं, बरोबर. मतदान पेटीतून जेव्हा आम्ही त्या मतपत्रिका पत्रिका जेव्हा बाहेर काढतो त्या ठिकाणी दोनशे वीस इतक्या पत्रिका त्या ठिकाणी निघाल्या. प्रक्रियेला सुरुवात करण्या अगोदर एक मत मोजणी करण्याच्या अगोदर एक अशी सहमती घेण्यात आली की कळत न कळत जर एक किंवा दोन चिठ्ठ्या जर त्या ठिकाणी अधिकच्या निघाल्या तरी पराभूत उमेदवार किंवा विजयी उमेदवार यांना त्या ऍक्सेप्ट कराव्या लागतील. मी तीनच्या ऐवजी पाच चिठ्ठ्या त्या माणसाच्या ऍक्सेप्ट केल्या तरी पण दोन मतदानाचा फरक आढळत असताना समोरचा व्यक्ती त्या झालेल्या चुकीला तो मान्य करायला तयार आहे. मी म्हणते मी विजय झालो, प्रशासनावर ते लोक ढकलत आहेत की ते ही चूक तुमची आहे. मान्य आहे की ती चूक ग्राम प्रशासनाची असू शकते, कारण त्यांना तेवढा निवडणुकीचा अनुभव नाही. माझा आरोप होता का तुम्ही अध्यक्ष असता या ठिकाणी निवडणूक प्रक्रियेमध्ये आहात, तुम्ही स्वतः लोकांना चिठ्ठ्या पाठवल्या. एक आमचा संगणक कक्ष आहे, त्या ठिकाणी एक त्यांचा ग्रुप बसला होता, त्या ठिकाणी चिठ्ठ्या त्या ठिकाणी पुरवल्या जात होत्या. त्याचा आज या ठिकाणी मला पुरावा भेटतो आहे. दोन पेना आहेत, दोन रायटर आहेत, त्याच्यात जवळपास आठ ते दहा चिठ्ठ्या या ठिकाणी मला मिळालेल्या आहेत. त्यांच्या शंकर हुमने हा नाव लिहिलेला आहे. सदर व्यक्ती अवैध मतदान झाला नाही हा तो म्हणत होता मगाशी, बरोबर आहे ना? आमची मागणी होती का निवडणूक प्रक्रिया ही रद्द करण्यात यावी.
काकू ऐका ना, हे ऐका, ऐकून घ्या.
मध्ये बोललाच पाहिजे ना का हा असा विषय नाही घ्यायचा.
काय माझ्यावर आरोप आहे का वैयक्तिक
ना आरोप नाही म्हणून विचारत आहोत,
नाही नाही
ऐकून घ्या.
आरोप नाही करू की आम्ही.
अरे ऐका ना काकू, जसे सोसायटीमध्ये लोक बसले होते तसे माझे कार्यालयात लोक बसले होते. मॅडमने जो काम दिला होता तो मी काम करत होतो ठराव वगैरे काढण्याचा.
हो, केल्या माहित आहे.
त्याच्यामुळे आजूबाजूला लोक काय करत आहेत त्याच्याकडे माझं लक्ष नव्हता. बडी भाऊ एकदा आला, भाऊ म्हणते हा तुझा ऑफिस बंद कर. मी म्हणलं बंद नाही करू शकत, कारण लोक बसले आहेत, आपल्या गावचे लोक आहेत.
मॅडमला बोलवा बरं.
तुम्हाला.
आम्हाला माहित आहे.